एका सरकारी योजनेत अडथळा आलाय आणि लाखो शेतकरी मदतीची वाट बघतायत. चला बघूया नक्की काय झालंय. हा आकडा आहे फक्त एका जिल्ह्यातल्या पात्र शेतकऱ्यांचा, जे सगळे आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. जवळपास सहा ते आठ महिने झाले तरी हप्ता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूपच नाराजी आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, तरीही पैसे खात्यात आलेले नाहीत. तर ही नमो शेतकरी योजना नक्की आहे काय आणि ती इतकी महत्वाची का आहे? बघा, केंद्राची पीएम किसान योजना नियमित सुरू आहे, पण राज्याच्या नमो योजनेचा हप्ता मात्र रखडलाय. राज्य सरकार केंद्राच्याच पीएम किसान योजनेचा डेटा वापरतं, त्यामुळे सगळं सोपं होईल अशी अपेक्षा होती. म्हणजे केंद्राचा हप्ता आला की लगेच राज्याचाही येईल असं साधं गणित होतं, पण यावेळी ते फसलंय. शेतकरी विचारतायत, डेटा केंद्राचा, प्रक्रिया पूर्ण, मग पैसे का अडकलेत? अडथळा कुठे आहे? सरकारकडून कारणं दिली जात आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, निधीची समस्या आहे, पण शेतकऱ्यांचा धीर सुटतोय. सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ झालाय आणि अजूनही काही तोडगा नाही, त्यामुळे निराशा वाढणं स्वाभाविक आहे. याचा परिणाम जमिनीवर कसा होतोय? अकोला जिल्ह्यासारख्या ठिकाणी हजारो कुटुंब शेतीवरच जगतात. आधीच हवामानाच्या लहरीपणामुळे सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात आहे. राज्य सरकारकडून वर्षाला मिळणारे हे सहा हजार रुपये त्यांच्यासाठी खूपच महत्वाचे आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या पैशांशिवाय शेतीचा खर्च भागवणं जवळपास अशक्य झालंय. या पैशांमधनंच बियाणं, खतं आणि औषधं यांसारखे महत्वाचे खर्च भागवले जातात. प्रशासन म्हणतंय की निधी आला की लगेच पैसे जमा होतील. पण खरी समस्या ही आहे की पैसे नक्की कधी मिळणार याची कोणतीही निश्चित तारीख सांगितलेली नाही. त्यामुळे नमो योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी अजून किती वाट पाहावी लागणार हा प्रश्न सध्या अनुत्तरितच आहे.